हॅलो.
हॅलो.
हा.
रील स्टार स्वप्नील उर्फ गणपत निखाडे बोलताय का?
हा, बोलतोय. हा, कोण बोलतोय?
ओके. मी कॅटॉन इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडमधून साई चव्हाण, प्रोडक्शन मॅनेजर बोलतोय.
हा, बोला.
ऐका ना, आमच्या आहे ना एक शॉपचं छोटंसं उद्घाटन होतं, तुम्हाला वेळ आहे का?
हा, येतो की. हा, येतो येतो.
तर येताना ना तुमच्या बरोबर तुमच्या त्या ताई असतात ना, त्या ताईंना पण घेऊन या ना.
हा हा, आमच्या ताईंना पण घेऊन येतो. हो, येतो सर, येतो. हा, मला
ना, लोकेशन ते पाठवतो मी तुम्हाला. हो हो, या या या, प्लीज या. हां.
ए ताई.
हा.
ए ताई, ऐक ना.
हा, बोल ना, काय झालं? का रे, लय खुश आहे?
ए ताई, अगं खुश नाही हो तर काय हो? आपल्याला आहे ना कंपनीच्या उद्घाटनाला बोलवले, कंपनीच्या उद्घाटनाला. उरक लवकर, नीस नंतर तांदूळ.
अय्या, खरं खरं सांगतो तू? चल चल.
चल लवकर, मी पण उरकीतो, तू पण उरक, चल. ए यार ताई, चल ए लवकर, उशीर झालाय आधी. चल लवकर, बस.
चल बाबा, चल.
बस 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 बस. आणि ऐक ना, तुला मी पाठवलाय.
हा.
हा, तो चालू कर, मला सांग कुठं बरं काय.
चालतंय.
हा, चल.
हा, दादा, हे बघ, हे बघ, हेच कंपनी आहे.
ठीक आहे.
या साईडची उजव्या हा,
बरोबर बरोबर. घेतो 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 घेतो, चल. हो, नमस्ते.
नमस्ते. हा, Swapnil Nikhade ना? रील स्टार Swapnil Nikhade.
कितने?
बुके दे, चल. हा ताई, बुके घ्या तुम्ही. धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. आता रिबिन कापून घ्या.
ए ताई, ये रिबीन का बाबू. काय? सर, छान झाला ना कार्यक्रम?
हा, छान झाला कार्यक्रम.
चालते सर, तेवढं आपलं मानधन देऊन टाका ना.
मानधन नाही, इथं तुला मी कामाला बोलवलंय. इथं लोक लेबर कमी आहे, कामाला बोलवलंय तुला.
हो,
ए, लय लय स्टार नका बनू, कामाला लाग, चल.
हो, मानधन द्या.
कामाला, कामाला, कामाला. मॅडम, तुम्हाला काय वेगळं सांगायचं का?
से जो टूटे कोई सपना, जग सुना सुना लागे, जग सुना सुना लागे, कोई रहे ना जब अपना, जग सुना सुना लागे, जग सुना सुना है तो क्यों होता।
जब ये
हो मॅडम, झालं का नाही मटेरियल? सांगा ना त्या लवकर त्या पोरांना मटेरियल काढायला. ते कस्टमरचे किती फोन येतात ते मला सारखे सारखे. जरा सिरियसली कामं करा.
हो सर, होळीमुळे लेबर गावाला गेलेत, कोणीच कॉल नाही रिसीव्ह करत आहे. मी कॉन्ट्रॅक्टरला पण खूप फोन केले, तो पण माझा फोन नाही उचलत आहे. आता लेबरचं तुम्हीच काहीतरी बघा.
लेबरचा प्रॉब्लेम आहे काय?
हो.
थांबा, लेबरचं नका टेन्शन. लेबर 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 लेबरचं कसं करायचं काय? लय लेबरचा प्रॉब्लेम चालू आहे.
रोए सिसक सिसक के हवाएं, जग सुना लागे, छन से जो टूटे कोई सपना, जग सुना सुना।